देशाचा सर्वांगीण विकास पंतप्रधान नरेंद्र मोदीच करू शकतात पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी बसवण्यासाठी महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना मोहोळ तालुक्यातील सर्वाधिक मताधिक्य देण्यात येणार आहे असे मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांनी सांगितले भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ शनिवारी माजी आमदार राजन पाटील आमदार यशवंत माने महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी मोहळ विधानसभा मतदारसंघातील विविध गावांना भेटी देऊन नागरिकांशी संवाद साधला कमलावं ही सांगण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही कारण माझ्या आमदार आम्ही जो इतर प्रभू लिंगेश्वराचं दर्शन घेतलं सभा घेतली आणि मला वाटतं चांगल्यापैकी गावा चांगल्या प्रकारचा दिल यशवंत मानेचा दिला तसाच दिल या निवडणुकीत येश्वर मारला पुन्हा हा महिन्यात काय तुम्हाला सांगतोय आणि हा ध्याना सारखा मतदान सहा महिन्यानंतर एवढी विनंती मी या ठिकाणी आपल्याला करतोय कदाचित आमच्या बाकी लोकांना कमळाला द्यायला लागलं यायला कदाचित सभ्र निर्माण झाला आपल्या भागात नक्की झाला असं परंतु आपण मोहन कमिटीच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणार आहे प्रमाणे आम्हाला कुठं आमदार किंवा आहे का कुठं खासदार किंवा आहे का काही नाही परंतु ज्यांचं आमच्या मोहन कमिटीचे प्रश्न सुरू होते त्यांना पाठिंबाला येतात आता की अजित दादा पवारांनी महाराष्ट्राच्या विकासाला ते म्हणून करता पाठिंबा दिला महाआघाडीला बरोबर ना महायुतीला तशा प्रकारे आपण सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये चांगलं काम करणार मानतो असेल त्याला पाठीमध्ये ज्यावेळेला माझ्याकडे पहिल्यांदा हे आले आमचे सचिनबाई कल्याण शेट्टी आणि रामबाऊ ज्यावेळेला माझ्याकडे पहिल्यांदा माझ्याकडे घरी आले त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की मी धर्म माणूस आहे मी आघाडीचा धर्म पाळणार आहे तुम्हाला आमची जी काय बघतात प्रामाणिकपणे आम्ही देणार आहे आमचं दोन कामा एक अनगर बागातल्या दहा गावचं पाणी दुसरं बॅरेज शेजार भीमा नदी बॅरेज बंधारे आज हे बंधारे परंतु हे बंधारे हे दरवेळेच पाणी ओरली तर सोडावं लागतो बॅरेज बंधारा बांधला तर कुणाची जमीन जाणार नाही आत्ता तुम्हाला सगळ्यांना सांगतो बॅरेज बंधारामध्ये ही उंची वाढून मागे लांबवलं जातं पाणी की सात सहा महिने पाणी पाणीच आत्तापर्यंत टिकलं गोदावरी नदीवर तापी नदीवर कुठली नदीवर त्या विदर्भात त्या नदीवर जसे बंधारे बांधलेले आहेत फक्त दुर्दैव आपल्या भीमा नदीवरच ना नाही शिना भीमा ना नदीवर ना नाही गोदावरीवर तर माझ्या नातेवाईकांची गाव ना आहेत गोदावरच्या नदी मे महिन्यामध्ये <laughs> तिथं पहिले पोहणी लागते अशा त्या नंतर तशा प्रकारचे बंधारे बांधा की ज्याच्यामुळं हे आपल्याला थोला खोला पाणी आहे उद्या दोन लाईन की नदीला पाणी सुटण्याची शक्यता फार दुर्मिळ आहे आणि म्हणून याचा विचार करू आम्ही यांच्या करतो आणि त्याच्यासाठी दिल्ली सरकार मोठा पैसा आहे आणि तो पैसा जसा ईश्वर कांद्या माने मुंबईमध्ये पैसा घेतून क्षमता आहे मोठी एवढी इथे काम झाले आपल्याकडले आमदार नव्हते तुमचे तर किती आमदार होते गोड गोड बोलत नुसता आमदार होऊन चालत नाही तर तो आपल्या कलेतून कुशलीतून तो निधी आपल्या तालुक्याला आणला पाहिजे हे सरकारचा निधी आपल्या मतदारसंघामुळे आणू शकताय ते आम्ही वायशिम तालुक्यामध्ये बघितलेला आहे आणि म्हणून करता मुंबईवरून आणतील यशोरता त्या पैसे दिल्लीवरनं पैसे आणण्यासाठी मजबूत म्हणून पाहिजे म्हणून पाहिजे म्हणून त्याचा सुदैवानं आम्ही यांची इकडं तिकीट नाही तर दोन महिन्यांपर्यंत आम्ही काय होतो की या माणसाला आमच्याकडे तिकीट मिळावं जेणेकरून या भागाचा विकार आणि म्हणून आमचं तुम्हाला राम एवढंच म्हणणं आहे की तुम्ही आता खासदार होणार आहात रस्ता रस्त्याला पैसे देऊ नका रस्त्याला तर खंबीर आहे तुमचं रस्त्याचं आश्वासन आम्हाला नको आहे आम्हाला भंडारे बागाचं आश्वासन आमच्या या हेमा नदीवर शेना नदीवर जेणेकरून शेतकऱ्याचे नुकसान होणार नाही आता बॅरेज बनणार एकावेळे तारो उघडणार वगैरे त्याला दारं टाकाने दार लिंकेज होणारे बरोबर आहे ना हे प्रॉब्लेम होतात ते आता बरोबर कसले बनणार आहे तुम्ही घालणार झाल्यानंतर आमची ही दोन कामं प्राधान्यानं करा तुम्हाला मत कमी पडणार नाही आश्वासन केलं बोलत नाही तर ही विचार विचारधारे माणसं आहे दिल्याचं पडणारा आमचा तालुका आहे त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हाला आपल्याला तरी आमचे भंडारे रस्ता रत्ना करतो आम्ही पैसे आणतो आमच्या देवेंदरची ओळख आहे आमच्या आजी ओळख काय आम्ही त्यातनं आणतो दिल्लीतली आमची ओळख तुमची ओळख पहिली असेल अजून पहा पण पैसे करत तिथे दिल्ली सरकारकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात पैसे आहे इरिगेशन पैसे आखतील मला वाटतं की नगर जोडा नद्या डायव्हर करा याच्यात काहीतरी मोठे फ्रेट साहेब त्याच्यात तुम्ही अनावी एवढी मी तुम्हाला विनंती करतो पुन्हा एकदा आपल्या नेहमी गाव एका कोपऱ्यात करा शेवटी आपल्याला मराठ मला अर्थ मोदीजींनी मोदीजीने मागच्या दहा वर्षामध्ये विकासाची कामं केली भारताचं नाव जगाच्या नकाशामध्ये एक वेगळं उंचेला नेऊन ठेवलं त्या मोदीजींची ही निवडणूक आहे एक काळ असा होता की आपल्या देशाला जागतिक नकाशावर त्या ठिकाणी आपल्या देशाची प्रतिमा हे गुणी आपल्याला मोजत नव्हतं परंतु प्रधानमंत्री मोदीजी या देशाचे पंतप्रधान झाले आणि जागतिक पातळीवर भारत काय आहे याचे अनेक उदाहरणं दिले आपल्याला माहिती आहे की दोन हजार आपल्या गावचा रस्ता त्याला पैसे पडते मित्रांनो मी सांगितल्याप्रमाणे जागतिक पातळीवर आपल्या देशाची मान उंचावण्याचं काम मोदीजीने केलं एक काळ असा होता की भारताला जगाच्या नकाशामध्ये त्या ठिकाणी भारत वागणुकीच्या दर्जाची दिली जायचे परंतु मोदीजी पंतप्रधान झाले हिंदुस्थानची लोकसंख्या इतकी मोठी आहे इतकी ताकद आपल्या देशाकडे आहे परंतु दुर्दैवानं आपल्या देशाची जागतिक पातळीवर प्रतिमा वेगळी होती पण मोदी जे पंतप्रधान झाले या ठिकाणी अनेक सांगता येतील अडकले त्यावेळेस त्यांना बाहेर काढण्यासाठी युक्रेन रशिया युद्ध थांबवून त्यांना बाहेर काढलं आपल्या देशाकडे त्या ठिकाणी जी ट्वेंटीच्या इतक्या कॉन्फरन्स झाल्या परंतु जी ट्वेंटीची कॉन्फरन्स कधी भारतामध्ये झाली नव्हती मोदीजीने पंतप्रधान झाल्यानंतर त्या ठिकाणी जी ट्वेंटी जे वीस देश यांच्यामध्ये आहेत जगातले टॉपचे ही जी ट्वेंटीची कॉन्फरन्स आपल्या देशामध्ये मोदीजीने आयोजन केलं जगभरातून लोक आपल्या देशामध्ये आले